भारत सरकारची शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणारी प्रमुख योजना म्हणजे PM Kisan yojana. आतापर्यंत यात 21 हप्ते डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आले असून शेतकरी सध्या 22व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र काही शेतकऱ्यांसाठी हा हप्ता अडचणीचा ठरू शकतो. कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार अजूनही 30 लाखापेक्षा अधिक शेतकरी आधार क्रमांक आणि बँक खाते जोडण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकलेले नाहीत. ही जोडणी न झाल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे अनेक पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. देशाच्या कृषी मंत्रालयाने जाहीर केलेल्या अधिकृत माहितीनुसार 6 फेब्रुवारी 2026 पर्यंत देशातील एकूण 30,18,361 शेतकऱ्यांचे आधार क्रमांक आणि बँक खाते जोडणीचे काम प्रलंबित आहे. आकडेवारीनुसार उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक 10 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आणि आधार लिंक नसल्याचे समोर आले आहे. त्या खालोखाल गुजरात आणि केरळ राज्याचा नंबर लागतो. महाराष्ट्र ही या यादीत आठव्या क्रमांकावर असून राज्यात तब्बल 1,72,349 शेतकऱ्यांचे बँक खाते आणि आधार लिंक नसल्याचे आकडेवारीतून दिसते. PM Kisan योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी आधार संलग्न बँक खाते अनिवार्य असल्याने लिंकिंग न झाल्यास अनुदानाची रक्कम जमा होऊ शकत नाही. त्यामुळे वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार अनेक शेतकरी बँक खाते बदलत असल्यामुळे आधार लिंकिंग ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. आवश्यक जोडणी पूर्ण होताच थकीत हप्ते तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जातात. तर बँक अकाउंट आधारशी कसे लिंक करावे? तर बँक खाते आधार क्रमांकाशी जोडण्यासाठी तुम्ही ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीचा वापर करू शकता. ऑनलाईन पद्धत: आपल्या बँकेच्या नेट बँकिंग संकेतस्थळावर लॉग इन करा. तेथे आधार सीडिंग किंवा अपडेट आधार असा पर्याय उपलब्ध असतो. बँकेच्या मोबाईल ॲपमध्ये लॉग इन करून आधार लिंकिंगचा पर्याय निवडा आणि आवश्यक माहिती भरा. काही बँका युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या पोर्टलमार्फतही आधार लिंक करण्याची सुविधा देतात. ऑफलाईन पद्धत: जवळच्या बँक शाखेत जाऊन आधार कार्ड आणि पासबुक किंवा खाते तपशील सादर करा. बँकेकडून दिलेला आधार लिंकिंग फॉर्म भरून जमा करा. काही बँकांमध्ये SMS किंवा ATMद्वारेही आधार जोडण्याची सोय उपलब्ध असते. लिंकिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बँकेकडून तुम्हाला SMS किंवा ईमेलद्वारे पुष्टी संदेश पाठवला जातो. योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी कृषी मंत्रालयाचा कृषी व शेतकरी कल्याण विभाग हा राज्य सरकारच्या समन्वयाने विशेष सॅच्युरेशन ड्राईव्ह राबवत आहे. या मोहिमेत कॉमन सर्व्हिस सेंटर आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांचाही सहभाग आहे. यात आधार क्रमांक आणि बँक खाते जोडणी वेळेत पूर्ण व्हावी यासाठी शेतकऱ्यांना SMSद्वारे सूचना देखील पाठवल्या जात आहेत.